तू तुम्हा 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 तुम्हाला भीमाशंकरला गेलोय आम्ही, आम्हाला टाइम लागलाय.
बरं, मी काय म्हणतो, किती सांगायला वाटतं? ए, गाडी कोण नाही? गाडी तोडलं तुझी, तोडलं तुझी बाई. हा, मग आलो मी ना. काय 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 करतो? काय पाहिजे का? मोबाईल ठेवता नीट धरतो पहिलं. मोबाईल तुझं काय होत नाही. अरे बाबा, हा पण मग मार्केटला गेलो तुम्ही आता म्हणतो तसंच करतो, तीन वेळा सांगतोय ते तसंच करतो. ए, दमलोय ना मी, कुठं जायचं
अरे एवढ्या लवकर दमला का? अजून तर लय लांब आहे, लय लांब आहे अजून.
अरे लय लांब जायचंय, पंधरा मिनिटं
ए वाघ आला, वाघ आला, वाघ आला, वाघ वाघ.
बाई लय दमलोय ना, हे मला नाही चालायचं.
अरे आलं जवळ, हो, आलं जवळ. हे काय आलं हो तिथं?
काय आलं इथं मी गेलो तेव्हा.
अरे खडा आला इथं पुढं.
अरे मी काय इथं कुठे गेलो?
<laughs> डोक्यावर घे, डोक्यावर घे, डोक्यावर घे, डोक्यावर. अरे काय तारो? अरे आलो तिथं. पाणी आहे का ना? पाणी आहे का? आहे, पाणी आहे. हा ए इथं इथं घ्यायचं का? इथं इथं हो किती इथं.
पहिल्यांदा झाला
इथं अजून नाही आलो, खरंच नाही आलो. मग देवा शपथ, खोटं काय बोलायचं तुला?
भीमाशंकरचे का नाही? आम्ही फक्त दगडांवर नियोजन करतोय, पण ते आता काय तिथं ऊन आमचा डोंगर असतो.
ए तुम्ही आधी उरकर.
विषय काय माहिती का?
ही सर्वशी बाप्याची राहील.
काय काय काय
आज भारी भेटला पाहिजे. बाप्पा लई नाही घालतो.
खराब झालेत का हो?
अरे तिकडे आज नाही का इथं काय
हो, चांगले आहेत. खराब झाले.
रात्री एक दगड सापडा दीड तास गेला, आता किती दोन सापडा किती जाईल?
कापड नाही आणला.
गाडीत होतं माझ्या, आता गाडीत नाही.
अरे, थोडं पुढे घेतलं असतं तर.
कोणी कुत्रा विचारत नाही, पण मला लई गंमत.
डॉक्टर म्हणला अशोक.
खायला घेतो कांदा बघ, ते दोन तीन तास
नाही ना, दोन अडीच तास येत नाही ते.
मग तू असं म्हणून पण बघत नाही.
मला घेऊन गेला असता.
काम सगळ्यांना
त्याची हरवण त्याची कांदा कापायचं, दुनियादारी करायचं बंद.
का आपण नवीन सूर्य आणू ना,
तीच आणू आणि तीच म्हणजे तशीच
तशीच
तशीच असे सेम असेच आणू.
पण अशी धार दुनियादारी
कलर सारखं.
हा, धार दूर असे सेम असेच.
दार ग्राइंडर लावून आणू.
हा
नाही नाही गी झाले का न्यू ग्राइंडर
तापून गार लावू दिला.
हुकून टाकून व्यवस्थित करून. अच्छा कधी आता ह्यो आणि
गडबड घोटाळा बोलताना किती रे बोलताना तूप टाक थोडं.
तेल तेल टाकलं की यशस्वी? तेल टाकलं तुपाचं घे शुक्र ते मसाल्याचं कुठे आहे? पोळी बारकी बारकी बरणी ती
क्या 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 हे हे काय हा तू आला
त्याला तुपात एवढा
आज कसा आलाय मेवना आलाय, बेत चांगला झाला पाहिजे म्हणून काही तुपात कार्यक्रम मेवना तुपात गुळून लावायचं.
जागेवर काय का लवकर
बघा ना, तू खाऊन झोपल कुठतरी.
मी म्हणलं जागेवर काय का पण म्हणलं
ते मेवना जाग्यावर जाईल, मेवना कुठे इथं बारलाच पडत.
अण्णा आपल्याला सुरी म्हणा मला काय करतो तू विजळ लगेच तुला काय कळत नाही. मग तू मला वाटलं का शाळा तू बापाच्या बेकार निघला का?
बापू बापूचं पण ते नको बसू मला.
थोडा शाळा आहे.
हलू नको, तसंच टाक ना वरच.
खाली घट्ट गेली ते डुप्लिकेट तुप
ते होते.
जाळा धर ना, जाळा धर ना,
ओरिजिनल होतं. किती टाकू अर्ध?
हे अर्धे एवढं असते का? उगाच चमचा दोन चमचा टाक.
ते खात आला पाय बा, मग तुपाट होईल सगळं.
बस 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 बस.
नाही काय राहिलं बाजू लसूण राहिलं नाही.
लसणाच्या कांड्या आईच्या पुच्छा काढली अशा टाकायला लागतील बरं का.
थोडं थोडं चटणी फुटायचं नाही.
ए मग काढू दे कुठं
बोच मारतो ना
हा थोडं थोडं मार.
बोच मारून थोडं शेंड मारलं ना
केवढं लागणार रे?
दहा हा बा.
त्या बाबा कोणाच आणलं असेल ना.
पळी करून नाही. मागव.
कांदा ते नंतर आहे.
हम्म.
हळद टाकली तुझ्यात? हा.
हे पण टाकायचं.
तो आला, तो आनंद उता आला होता काय?
पाणी साईडने तिकडल्या साईडने टाकले. हिरवी मिरची. हिरवी मिरची ह्याच्यात टाकायची.
हम्म. लसूण.
भोपळा.
हम्म. लसूण भोपळा. उभं राहून ये ना शत्रू. मिरची पण टाक.
चाल करायचं म्हणलं नंतर टाकू काही.
टाक थोडं.
चालेल, थोडंफार असेल ना अजिबात. हे धर, मला नाही जमत.
काय तुला काय सांगले खात राहते अजिबात तुला सापडायला लावलं इकडे मी.
तिथं असं आडवं धरलं तरी चालतं, काय प्रॉब्लेम नाही.
जाऊ का आम्ही थांबू इथं मुक्कामाला आज.
डाळच्या भात खायचा पडत नाही त्याला. काय सर?
पनीर चिल्ली मसाला नको नाही का?
ती एक कच्चा मसाल्याची पुडी होती ना, कुठे कच्चा मसाला?
कोणती?
त्याची कांदा लसूण बघ.
कच्चा कांदा
टाक ना अजून.
एक पळी टाका ना एवढी.
नाही नाही, फळी फळी काय नका टाकू आता.
अहो एक तर टाका.
जेवत नाही चंदू बाळा.
नाही नाही जेवणार आहे मी, कच्चून खाणार आहे मी.
नाही, गोड लागेल ते.
यार ती बाजूला घे. ए पुढे बाजूला घे ना ती ताट बघू दे ना.
संडे आता संडे ते आणायला होतं जरा. कांदा लसूण टाकत नाही अजून थोडा कमी तिखट होईल असं वाटतंय मला.
कमी तिखट होईल.
कांदा लसूण
पाणी टाक थोडं.
हो.
बस.
नाही, तेरा लाख आहे डिझेल.
एक शोरूम असते, एक शोरूम.
हा, ती एक शोरूम असते. तेरा आणि बारा काय पन्नास आहे.
म्हणजे शोरूमला तेरा लाखाला का?
एक शोरूम तेरा लाखाला.
म्हणजे शोरूमला तेरा लाखाला का?
हम्म.
हा, आणि ते शोरूमला एवढं कमी घेतलं त्यात टॅक्स.
अरे त्याला टॅक्स ते वाढत नाही का?
अरे विषय कसं होतोय, मी येत नाही ना मग. हम्म. होत ना आता.
मागं सर. दोन फुली पण आहे बस. मागं सर, मागं सर, कुठं मागं.
अजून आहे ना कोथिंबीर. नंतर टाकू इकडे. अजून काय राहिलं रे टाकायचं तर? कांदे कुठं गेले शुक्रवार?
काय त्यांचं काय पकड पकड.
कांदे कांदे टाकतात.
फक्त ते ते दे, ते पिशव्या दे, ते ते दोन द्या.
चिकट द्या.
नाही चिटकत दे, नाही चिटकत ते. डबल टेबल कर.
अण्णा उचल्या, अण्णा उचले नका म्हणून नाही सोडून दिना.
या माऊली.
तांदूळ कोणता आणले?
हम्म?
तांदूळ आपलं मोदी मोदी तांदूळ आहे.
खोला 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 ते त्यांना तिकडे वर शूटिंग होऊ द्या यार. हा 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 निसता घंटा.
यायला मस्त बनवली. शूटिंग काढायला पाहिजे.
इथलं मोठं जंगी कार्यक्रम आहे. चटकुनी वाजलं मला हे.
हम्म.
घ्या.
हे पाच रे,
भाजी तुमच्या डोक्यात काय नेमकं?
तुम्ही पहिले घ्या तिकडे ते ते डच म्हणू नका, तिकडे व्हिडिओ चाललाय.
ते बंद कर.
तुझ्या हाताला नाही यश बा, तुझ्या हाताला नाही यश.
एक आलंय, एक आलंय,
सापडतंय का लसूण? लसूण सापडतंय का?
अरे बघ
एक सापड, एक सापड.
लसणासाठी भांडणं त्याचे आहे काय रे.
कसं आहे आपल्या हाताला,
आ,
अरे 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 अरे.
कसं आहे आपल्या हाताला यश?
आता लय यश आलं आपल्याला.
थोडं मीठ टाका.
म्हणजे एक सापडला होता पण अजून सापडायला नाही नाही खायला.
आणि आपण दोघं एकत्र घेऊ. तर तुम्ही दोघं एकत्र.
माहित नाही बसणार का?
कोण तू?
आता तू तिकडे एकटाच बसला म्हणल्यावर काय. बरं घे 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 दोघाच घे.
तू सध्या आज कसा ए आज आज त्याला प्रॉब्लेम आहे ना.
नाही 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 दोघाच घे. तसं नाही बा, आम्ही आम्ही काडीमोड बिडीमोड
आता लसूण त्या साऱ्या का?
थांब ना, भात घेतो.
तसलं काय घेत नाही.
चंदू भात घेतो.
आता मा माझ्याच पार्टनरला परत धुवावं लागतं जास्त.
कापतो. हा ते तर आहे आज तिच्या वारी.
कोणाला मी काय लंडत होतो तर.
हम्म, मी सोडून जाणार भाऊ असं.
हा चल.
विकास मला घर सोडवशील ना.
हा सोडील ना.
ए नको.
बेत कसं काय?
एकदम ओके.
एक नंबर.
एक नंबर.
ठीक आहे, साईडला घे, साईडला घेऊ. घ्या ना कुठे घे, काय नाही नुसतंच काय आपल्याला साईडला घेण्याचं मध्ये दिसत.
बॅट टाकून थोडा एक दोन.